Hello everyone, paneer chilli, Manchurian chilli आपण नेहमीच खातो. आज मी तुम्हाला दाखवणार आहे सोयाबीन चिली. सोयाबीन चिली बनवण्यासाठी सर्वात आधी मी सोयाबीन चंक्स एका बाउलमध्ये काढून घेतलेत. आता त्यामध्ये मी घालते गरम पाणी. गरम पाण्यात एक 15 ते 20 मिनिटं आपल्याला सोयाबीन भिजत ठेवायचे आहे. त्यानंतर गाळून घ्यायचं आहे. सोयाबीन चाळणीमध्ये घालून सर्व पाणी गाळून घ्यायचं. अशा प्रकारे हाताने घट्ट दाबून घ्यायचे, म्हणजे सर्व पाणी निथळेल आणि आपल्याला पूर्ण सुके करायचे आहे. आपल्याला ह्यामध्ये कोणताही फूड कलर वापरायचा नाही, त्यामुळे ह्यामध्ये मी ॲड करते लाल तिखट, जेणेकरून मस्त लाल असा कलर येईल. चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडंसं सोया सॉस. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. कोटिंगसाठी यामध्ये घालायचं आहे थोडंसं कॉर्नफ्लॉवर. कोटिंग आपल्याला जास्त जाड नको, एकदम सोयाबीन चंक्स क्रंची लागले पाहिजे, त्यासाठी थोडंसंच घालायचं. सोयाबीनला व्यवस्थित कॉर्नफ्लॉवर लागलं पाहिजे, अशा प्रकारे व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आणि आपले सोया चंक्स फ्रायसाठी तयार आहेत. कढईमध्ये तेल तापलं की मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला मस्त सोयाबीन फ्राय करून घ्यायचे. छान ब्राऊन कलर येईपर्यंत आणि क्रिस्पी होईपर्यंत सोयाबीन मस्त फ्राय करून घ्यायचे आणि फ्राय केलेले सोयाबीन एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता सोयाबीन चिलीसाठी आपल्याला ग्रेव्ही बनवण्यासाठी लागणार आहे एक बारीक चिरलेला कांदा, एक मोठी शिमला मिरची मी बारीक कट करून घेतली आहे, आलं लसूणची पेस्ट, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 3 हिरव्या मिरच्या. ज्या कढईमध्ये आपण सोयाबीन फ्राय करून घेतले त्यामधलं थोडंसं तेल मी वाटीत काढून घेतलं आणि त्याच तेलामध्ये आता कांदा आपण फ्राय करून घेऊया. चिलीमध्ये कांदा आपल्याला जास्त शिजवायचा नाही आहे, थोडासा कच्चा लागेल असाच ठेवायचा आहे. आता ह्यामध्ये मी घालते आलं लसूणची पेस्ट आणि बारीक चिरलेली शिमला मिरची. फास्ट गॅसवर मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिट कांदा आणि शिमला मिरची फ्राय करून झालं की ह्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा सोया सॉस, 2 चमचे रेड चिली सॉस आणि एका बाउलमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये मी पनीर चिली मसाला मिक्स करून घेतला होता, तो आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये ॲड करायचा आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि ग्रेव्ही थिक होण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे. मीडियम फ्लेमवर व्यवस्थित आपल्याला ग्रेव्ही फ्राय करून घ्यायची आहे.
ह्यामध्ये मी घालणार आहे आपण फ्राय केलेले सोयाबीन चंक्स. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि आपल्याला ह्यामध्ये अजिबात मीठ घालायचं नाही आहे, कारण मसाल्यामध्ये तर मीठ असतंच, शिवाय सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं. मस्त 1 ते 2 मिनिट फ्राय करून घ्यायचं आणि आपली सोयाबीन चिली तयार आहे. गार्निशिंगसाठी त्यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. सोयाबीन चिली तुम्ही भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा स्टार्टर म्हणून नुसती सुद्धा खाऊ शकता. आता मी प्लेटमध्ये गरमागरम सोयाबीन चिली सर्व करून घेते. सुगंध तर छान येतोच आहे, पण टेस्टला सुद्धा खूप सुंदर झाली होती. सोयाबीन हे आपल्या हेल्थसाठी खूप चांगले असतात, पण जर कोणाला सोयाबीनची भाजी आवडत नसेल, जसं की मी, मला अजिबात भाजी आवडत नाही, पण सोयाबीन चिली मात्र मी आवडीने खाते, तर तुम्ही त्यांना ही सोयाबीन चिली बनवून देऊ शकता. अगदी झटपट होणारी रेसिपी आणि चवीला सुद्धा खूप अप्रतिम लागते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये रिव्ह्यू सांगा. Thank you. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.